बऱ्याचदा काय होतं, घरामध्ये भाजीला नसतं किंवा भाजीला असलं तरी पण खाऊ वाटत नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज मी इथं माझ्या आजीनं ही रेसिपी शिकवलेली होती आणि तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर इथं शेअर करते. आज आपण भरून हिरवी मिरचीची भाजी बघणार आहोत. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी आपण याला काही वाटण लागतं ते बघणार आहोत. मिक्सरचं जार घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतली अर्धी वाटी, स्वच्छ धुवून कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. 6 चमचे जे आपला पोह्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने मी इथं शेंगाचं कूट घेतलेलं आहे 6 चमचे. चांगल्या प्रकारे भाजायचं आहे आणि जो वरचा पाला असतो ना तो काढायचा नाही, ते पालासोबतच आपण इथं शेंगा बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी ग्रेव्हीसारखा कलर येईल त्याला. तर हे टाकून मिक्सरच्या जारमध्ये टाकूया आणि पूर्ण बारीक पेस्ट होईल अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. ही जी रेसिपी आहे ना ती माझ्या आजीची आहे, तिनं मला ही रेसिपी शिकवलेली आहे. ती जी आहे ना ती खलबत्ता किंवा वरवटा म्हणतात त्याच्यामध्ये बारीक करत होती मसाला, पण मी इथं मिक्सरमध्ये बारीक करून दाखवलेला आहे. आणि पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे. तर अशा प्रकारे पूर्णपणे बारीक केलेलं आहे, हे साईडला ठेवूया. त्याच्यानंतर ना मी इथं एकदम कवळ्या अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त पण आपल्याला मोठ्या जाड वगैरे घ्यायच्या नाहीत. तर 13 ते 14 हिरव्या मिरच्या आहेत जवळपास. तर हे हिरवी मिरची जी आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर वरचे देठ काढायच्यात. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा, म्हणजे रेसिपी करताना तुम्हाला इझी जाईल. तर देठ काढून झालेले आहेत. तर हे जे मिरची आहे ना ते मधून अशा प्रकारे चाकूच्या साह्याने चिरून घ्यायच्यात, म्हणजे जेव्हा तेलात टाकचाल ना ते अजिबात मिरच्या उडणार नाहीत आणि चांगल्या प्रकारे मसाला आतपर्यंत जाईल. पूर्णपणे मसाला जो आहे तो आतपर्यंत भरला जातो. तर पूर्णपणे असं मधून फक्त आपल्याला चिरून घ्यायच्यात, 2 भाग वगैरे याचे करायचे नाही आहेत. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे चिरून घेतले व मिरच्या चिरून झालेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण मिरच्या चिरून झाल्या, मसाला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर ना मी इथं एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चॉपरला चॉप करून घेतलेला आहे. पूर्ण पेस्ट वगैरे करायचं नाही, थोडंसं जाडसर असं बारीक करायचं आहे. तर हिरवी मिरची जी आहे ना ती तिखट लागू नये आणि त्याचा तिखटपणा जावा याच्यासाठी मी अर्धा लिंबू घेतला आहे. आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता किंवा याच्याऐवजी अर्धी वाटी दही वापरलात म्हणजे एक 3 ते 4 चमचे तरी पण चालेल. तर फोडणीसाठी सर्वात आधी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया. हिरवी मिरची टाकायचं आहे, लो टू मीडियम करून चांगल्या प्रकारे हे जे मिरची आहे ना ते तळून घ्यायचे, थोडंसुद्धा कच्चापणा राहू द्यायचं नाही. तर हे मिरची तळून झालेले आहेत, तर हे काढून घेऊया.
आणि त्याच्यामध्येच थोडीशी मोहरी टाकलेली आहे, म्हणजे अर्धा चमचाला पण कमी. मोहरी तडतडली की थोडीशी जिरे टाकायच्यात. जिरे मोहरी तळले गेले की यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण एखादा मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे आपले जिरे मोहरी वगैरे कढईला लागणार नाहीत किंवा त्याला कडवटपणा येणार नाही. सर्व मिक्स करून घेऊया. आणि जे आपण मसाला बारीक करून ठेवलेला आहे, लसूण, कोथिंबीर आणि शेंगाचं कूट, ते टाकायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत, जसं की मीठ चवीनुसार टाकलेलं आहे अर्धा चमचा, थोडीशी हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे अर्धा चमचा. तर इथं आपण लिंबू वापरल्यामुळे ना लाल तिखट जरी टाकलं ना तरी पण तिखट अजिबात लागणार नाही आहे. मिक्स झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. परत एकदा मसाला परतून घेऊया, म्हणजे खाली कढईला लागणार नाही. तर या ठिकाणी मी इथं हे मिरचीला ग्रेव्हीपणा येण्यासाठी अर्धा कप गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी टाकूया. गरम पाणी वापरल्याने ग्रेव्ही छान अशी कलर येतो त्याला. प्लेट झाकायचं आहे एकदम गॅस लो फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनटं ही जी मिरची आहे ती शिजवून घ्यायची. 3 ते 4 मिनटं झालेले आहेत, बघू शकता याचा कलर वगैरे कशा प्रकारे आलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि सर्वात एंडला हे लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर लिंबू जे आहे ते आपण तिखटपणा लागू नये त्याच्यासाठी वापर केलेला आहे. अशा प्रकारे गावरान पद्धतीने झणझणीत असा आपला हा मिरचू तयार आहे. पहिल्यांदा ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा.